जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, कमीत कमी बजेटमध्ये जर आपण एखादा वन बी एच केचा फ्लॅट, तो देखील टायटल क्लिअरमध्ये बघत असाल तर मित्रांनो आजचा रिसेंट कॅटेगरीचा हा one B H K flat फक्त आपल्यासाठी असणार आहे. तर एकच निवेदन, एकच रिक्वेस्ट असेल, हा फ्लॅट हा व्हिडिओ पूर्णपणे बघून घ्या. याची परिपूर्ण माहिती मी पुढे व्हॉइस ओव्हरमध्ये कव्हर केलेली आहेच. तरी देखील जर आपल्याला काही माहिती लागली तर आपण स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आम्हाला संपर्क साधू शकता किंवा व्हॉट्सअपवर आपल्याला मेसेज ड्रॉप केला तरी देखील आपल्याला परिपूर्ण माहिती नक्कीच मिळेल. शंभर टक्के टायटल क्लिअर असलेल्या मित्रांनो या फ्लॅटची प्राइस मी व्हिडिओच्या शेवटी आपल्याला सांगितलेली आहे. जो टायटल क्लिअर आणि सात मजली इमारतीमध्ये karanjade panvel navi mumbai या लोकेशनमध्ये येणार आहे. तर मित्रांनो पुढे जाऊन एकदा व्हिडिओ पूर्णपणे बघून घ्या. धन्यवाद. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आज आपल्यासाठी खूपच सुंदर आणि रिसेल कॅटेगरीचा वन बी एच के फ्लॅट जो आपल्या खिशाला परवडणारा अफोर्डेबल सेगमेंटमध्ये आणलेला आहे. लोकेशन असणार आहे karanjade panvel navi mumbai या ठिकाणी. प्रॉपर ईस्ट वेस्ट म्हणजेच पूर्व पश्चिम दिशेला लागून मित्रांनो सात मजली इमारतीमध्ये तिसऱ्या मजल्यावर हा वन बी एच केचा फ्लॅट आपल्याला खूपच वाजवी दरामध्ये येणार आहे. किंमत जाणून घेण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मित्रांनो लोकेशनचा विचार केला तर करंजाडे हे जे लोकेशन आहे खांडेश्वर आणि पनवेल या दोन्ही रेल्वे स्टेशनच्या मधोमध आपल्याला पाहायला मिळणार आहे. खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून दोन किलोमीटरचे अंतर आणि पनवेल रेल्वे स्थानकापासून तीन किलोमीटरचे अंतर. येण्या जाण्यासाठी आपल्याला share auto, private auto, N M टीच्या बसेस, एस टी महामंडळाच्या बसेस, प्रायव्हेट टॅक्सी देखील उपलब्ध आहेत. टायटलचा विचार केला तर मित्रांनो सिडको टेंडर प्लॉट आहे, सात मजली इमारत आहे, सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, ट्रायपार्टी ॲग्रीमेंट आहे. शंभर टक्के टायटल क्लिअर असल्यामुळे कुठल्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून सहजरित्या ऐंशी ते नव्वद किंवा पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत देखील होम लोन शक्य होणार आहे. मित्रांनो स-, आपला जो वन बी एच केचा फ्लॅट आहे सहाशे पन्नास स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया याच्यामध्ये आपल्याला येणार आहे. जवळजवळ तीनशे ऐंशी तीनशे नव्वद स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे. प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंग म्हणजेच पूर्व पश्चिम दिशेला लागून हा फ्लॅट आहे. हॉल, किचन, बेडरूम तिन्हीलाही ग्रिलचं काम केलेलं आहे. मेजर रिपेअरिंग वर्क आपल्याला या फ्लॅटमध्ये पाहायला मिळणार नाही आहे. त्याचबरोबर स्पेशियस असा हा फ्लॅट असणार आहे. कुठल्याही बँकेचं लोन सध्या या फ्लॅटवर आपल्याला पाहायला मिळणार नाही आहे. बेडरूमला लागूनच सुंदर अशी ही बॅल्कनी आपल्याला मिळणार आहे. खूपच सुंदर आपल्याला बॅक साईडचा ओपन व्ह्यू मिळणार आहे. आणि या मित्रांनो या फ्लॅटची किंमत बेचाळीस लाख रुपये मालकाने ठेवलेली आहे, जी थोडीशी नेगोशिएबल असणार आहे. प्राईम लोकेशन आहे, रोड फेसिंग इमारत आहे. बॅक साईडचा ओपन व्ह्यू आपल्याला या फ्लॅटमधून मिळणार आहे. टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. शांत वातावरण आहे मित्रांनो. चोवीस तास पाणी आहे, सिडकोद्वारे आपल्याला पाणी पुरवठा होतो. त्याचबरोबर सिक्युरिटी अशा बेसिक सोयी सुविधा यामध्ये आपल्याला मिळणार आहेत. तर मित्रांनो जर आपल्याला फ्लॅट पाहायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.